नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 2025 सालचा MPSC राज्यसेवा याचा अभ्यासक्रम आणि प्रश्नपत्रिकेचे स्वरूप. तर सुरू करूया. पहिल्यांदा आपण हे लक्षात घेऊया की आपल्याला जर राज्यसेवा क्लिअर करायची असेल तर त्याच्यामध्ये 3 टप्पे आहेत. पहिल्यांदा पूर्वपरीक्षा आहे, नंतर मुख्य परीक्षा आहे आणि त्यानंतर आहे मुलाखत. ओके, तर आधी आपण पूर्वपरीक्षेचं स्वरूप आहे ते समजून घेऊ आणि जो काही सिलेबस आहे तो बघू. पूर्वपरीक्षेमध्ये 2 पेपर आहेत, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2. प्रत्येकी 200-200 मार्काचे पेपर आहेत. कालावधी आहे प्रत्येकी 2 तास आणि दोन्हीही माध्यमातून म्हणजे मराठी व इंग्रजी माध्यमातून तुम्हाला एक्झाम देता येणार आहे. आता पेपरचे स्वरूप म्हणजे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, याचा अर्थ काय तर पेपर MCQ टाईपचा असणार आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन असणार आहे, तुम्हाला त्यातील एक अचूक पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर आपण बघूयात की आता पेपर क्रमांक 1 आणि 2, तर त्याच्यामध्ये पेपर क्रमांक 2 आहे तर तो आहे CSAT, जो की आहे क्वालिफाईंग. क्वालिफाईंग म्हणजे काय तर तुम्हाला 33% गुण मिळवायचे आहेत 200 पैकी. आणि याच्यामध्ये जे निगेटिव्ह मार्किंग आहे त्याच्यामध्ये पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 याच्यामध्ये डिसिजन मेकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचे जे प्रश्न आहेत ते सोडून उरलेले जे आहेत ना त्या प्रश्नाला फक्त नकारात्मक गुणदान किंवा निगेटिव्ह मार्किंग लागू राहील. प्रत्येक चुकीच्या उत्तरात आता निगेटिव्ह मार्किंग किती असणार आहे 25% म्हणजे 1/4 जे एकूण गुणामधून वजा करण्यात येतील. आता हे सोडून म्हणजे जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही चुकीचं दिलं तर निगेटिव्ह मार्किंग होणारच आहे. परंतु समजा एका प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे दिले किंवा पूर्ण जे वर्तुळ आहे ते चिन्हांकित केलेलं नाही तर काय होणार आहे, तरी सुद्धा तुमचं निगेटिव्ह मार्किंग लागू होणार आहे. यानंतर कुठे लागू होणार नाही तर एखादा प्रश्न अनुत्तरित आहे म्हणजे जर तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तरच दिलेलं नाही, अटेम्प्टच केलेला नाही तो प्रश्न, तरच तुम्हाला त्या तिथे निगेटिव्ह मार्किंग लागू होणार नाही. आता यानंतर एकूण अंतिम गुणांची बेरीज जर अपूर्णांकात असेल बरोबर तर ती अपूर्णांकातच राहील. हे काय झालं, पेपर क्रमांक 1 आणि 2 पूर्वपरीक्षा याचं काय झालं स्वरूप झालं, त्याच्यात निगेटिव्ह मार्किंग काय ते आपल्याला समजले. आता यानंतर त्याचा अभ्यासक्रम काय ते बघूयात. आता पेपर 1 आहे तो किती मार्काचा आहे, 200 मार्कांचा आहे. त्याच्यामध्ये काय काय तर थोडक्यात हे 7 पॉईंट आहेत, परंतु ह्या 7 पॉईंटमध्ये आपले जे बेसिक सब्जेक्ट आहेत ते आहेत. जसं की इथं आहे राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय महत्वाच्या चालू घडामोडी म्हणजे काय तर करंट अफेअर. त्यानंतर काय भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारांशासह, म्हणजे इतिहास आपल्याला अभ्यास करायचा परंतु त्याच्यामध्ये भारांश म्हणजे फोकस कशावर असणार आहे महाराष्ट्राच्या याच्यावरती. त्यानंतर महाराष्ट्र, भारत व जगाचा भूगोल, मग त्याच्यामध्ये कुठला भूगोल, ह्या तिन्ही पार्टचा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल. त्यानंतर भारत आणि महाराष्ट्र, आता हा जो आहे तो आहे पॉलिटी आपला. ओके, आणि याच्यामध्ये काय आहे इकॉनॉमिक्स म्हणजे आर्थिक व सामाजिक विकास. थोडक्यात इकॉनॉमिक्समध्ये काय काय आहे तर शाश्वत विकास, दारिद्र्य समावेशन, लोकशाही, सामाजिक क्षेत्राचे उपक्रम इत्यादी. त्यानंतर येते पर्यावरण, मग पर्यावरणातील विविध गोष्टी. आणि शेवटचा सातवा पॉईंट आहे सामान्य विज्ञान म्हणजे आपलं बेसिक सायन्स. तर अशा प्रकारचे जे सब्जेक्ट आहेत त्याच्या इथं सब पॉईंट्स दिलेले आहेत, परंतु मेन सब्जेक्ट कुठले कुठले आहेत, एकतर आंतरराष्ट्रीय घडामोडी म्हणजे करंट अफेअर, इतिहास, भूगोल, पॉलिटी, त्यानंतर इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र, पर्यावरण आणि सामान्य विज्ञान. हा झाला पेपर 1चा अभ्यासक्रम. आता पेपर 2चा अभ्यासक्रम काय आहे तर त्याच्यामध्ये 200 मार्क आहेत. आता हे 7 पॉईंट जरी इथं दिलेले असले तरी पण याचा बेसिक काय आहे तर सीसॅट जो असतो आपला बुद्धिमत्ता परीक्षा असते त्याच्याप्रमाणे पेपर 2 असणार आहे. ओके, परंतु आपल्याला इथं काय करायचं, फक्त हा पेपर क्वालिफाय करायचा आहे. आपल्याला फक्त याच्यामध्ये 33% गुण मिळवायचे आहेत. आता यानंतर आपण काय बघणार आहोत, राज्यसेवा मुख्य परीक्षा. ओके, आता मुख्य परीक्षा 2025 सालचा जो काही पॅटर्न आहे तो आहे एक्झॅक्टली UPSC सारखा. UPSC जेवढे काही मुख्य परीक्षेला सब्जेक्ट आहेत ते जसेच्या तसे इकडे आपल्याला बघायला मिळतील. तर जी मुख्य परीक्षा आहे ती कशी आहे, डिस्क्रिप्टिव्ह आहे. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे काय, आपल्याला त्याच्यामध्ये लॉंग आन्सर लिहायचे आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मुख्य परीक्षा ते वेगवेगळ्या पेपरमध्ये डिवाइड केलेली आहे. पहिले आपल्याला MCQ type होते, आता आपल्याला डिस्क्रिप्टिव्ह करायची. मग लेखी परीक्षा किती, 1750 मार्काची. पूर्व परीक्षा होती, ती पूर्व परीक्षा कशी होती, 200 200 400 मार्काची. त्यातल्या 200 पेपरमधला एक जो पेपर आहे CSAT तो क्वालिफाय करायचा होता आणि उरलेल्या 200 मार्कामध्ये आपल्याला मेरिट लागणार होतं, ज्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग होतं. क्लिअर. आता आपल्याला मुख्य परीक्षा द्यायची आहे, तर मुख्य परीक्षामध्ये एकूण किती, 1750 मार्काची परीक्षा आहे ही आणि मुलाखत आहे, ती मुलाखतीचे गुण आपल्याला पुढं सांगते, म्हणजे 275 मार्काची मुलाखत आहे आणि एकूण जो पेपर आहे तो 2025 मार्क्सचा आहे. क्लिअर. तर याच्यामध्ये 1750 मार्क आहेत मुख्य परीक्षेचे. एवढे मार्क हे डिवाइड कसे होत आहेत ते आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये क्वालिफाईंग पेपर आहेत ते आहेत मराठी आणि इंग्रजी. म्हणजे जसा CSAT qualify होता प्रिलिम्सला, तसा मुख्य परीक्षेला मराठी आणि इंग्रजी क्वालिफाईंग पेपर आहे, ज्याचे गुण किती आहेत, 300 गुण आहेत, प्रत्येकी 3 तास. परंतु इथं जे क्वालिफाईंग पर्सेंटेज आहेत आधी 33% होते, इथं 25% आहे. म्हणजे एकूण गुणापैकी तुम्हाला किती, 25% गुण मिळवायचे आहेत, तरच तुम्ही पुढच्या सगळ्या पेपरसाठी क्वालिफाय आहे. म्हणजे बेसिक क्वालिफिकेशन म्हणतो ना आपण, तर हे दोन पेपरमध्ये जर आपण 25% गुण मिळवले तरच आपण पुढे क्वालिफाय होतोय.
त्यानंतर आता याच्यानंतर काय मेरिटसाठी जे पेपर आहेत तर ते पेपर कुठले कुठले आहेत? पेपर क्रमांक 3, 4, 5, 6, 7 आणि 8 आणि 9 जो की ऑप्शनल असणार आहे. तर आता इथून पुढचे जे पेपर आहेत तर त्या पेपरचे मार्क्स आहेत ते सेम आहेत, वेळ आहे ती सेम आहे, माध्यम पण सेम आहे. मार्क्स किती आहेत प्रत्येक पेपरला? 250 मार्क, म्हणजे 250-250 मार्काचे पेपर आहेत. वेळ प्रत्येकी 3 तास आहे आणि याचं माध्यम आहे मराठी व इंग्रजी, म्हणजे दोन्ही माध्यमातून आपण ही परीक्षा देऊ शकतो. आता यानंतर जो वैकल्पिक विषय आहे म्हणजे नेक्स्टचे 2 जे पेपर सांगितले ते पण 250-250 मार्काचे आहेत. Okay, clear. म्हणजे मुख्य परीक्षेचं स्वरूप लक्षात आलं का? 2 पेपर आहेत ते क्वालिफाईंग आहेत 300-300 मार्काचे आणि उर्वरित जे पेपर आहेत त्याचे मार्क्स आहेत ते काउंट केले जाणार आहेत. परंतु ते मार्क्स कधी काउंट केले जातात? जेव्हा ह्या बेसिक 2 पेपर तुम्ही क्वालिफाय करता तेव्हा त्याचे मार्क्स आहेत ते काउंट करून तुम्ही मुलाखतीसाठी पात्र ठरता. आता त्याचा इन डिटेल सिलेबस आहे ना तो आपण याच्या पुढे बघणार आहोत. तर क्वालिफाईंग पेपर आहे मराठी आणि इंग्रजी, 300 गुण 3 तास आणि 25% मिळवायचे आहेत. तर या दोन्ही मराठी आणि इंग्रजी जो सिलेबस आहे तो सेम आहे, म्हणजे हा पॅटर्न आहे थोडक्यात की तुम्हाला यात काय काय म्हणजे परिच्छेदांचे आकलन म्हणजे पॅसेज रीडिंग, संक्षिप्त लेखन, परिपाठ शब्दसंग्रह, थोडक्यात ग्रामॅटिकल, लघुनिबंध आणि अनुवाद म्हणजे मराठी टू इंग्रजी, इंग्रजी टू मराठी अनुवाद. तर अशा प्रकारे हे काय स्वरूप आहे क्वालिफाईंग पेपरचं. Okay, clear. त्यानंतर पेपर क्रमांक 3 आहे तो आहे निबंध, म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये एसे लिहायचा आहे. परंतु इथं जो एसे आहे तो तुम्हाला किती मार्काचा लिहायचा, 250 मार्काचा लिहायचा आहे 3 तासामध्ये. आणि त्याचे जे काही सब्जेक्ट असतील ते पूर्णपणे वास्ट असतील, म्हणजे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आयडिया, डेटा ह्या सगळ्या गोष्टी कलेक्ट करून आपल्याला तो निबंध लिहायचा आहे. तर आता यामध्ये म्हणजे आपण आधी एसे बघितला, ओके, 3 पेपर बघितले आपण. आता यानंतर पेपर चौथा आहे. तर पेपर 4, 5, 6 आणि 7 हे काय आहेत माहिती आहे का? सामान्य अध्ययन 1, सामान्य अध्ययन 2, सामान्य अध्ययन 3 आणि सामान्य अध्ययन 4. म्हणजे 4 काय आहेत आपल्याला GS, त्याच्यामध्ये जनरल नॉलेजचे जेवढे सब्जेक्ट आहेत आपल्याला ओव्हरऑल जेवढे सब्जेक्ट आहेत ते याच्यामध्ये डिवाइड केलेले आहेत. तर त्याचा जो सिलेबस आहे तो आपण डिस्क्रिप्टिव्ह पण शॉर्टमध्ये बघणार आहे. तर आता सामान्य अध्ययन 1 म्हणजे GS first paper क्रमांक 4 मध्ये काय सिलेबस आहे ते बघणार आहे. तर इथं आपण स्क्रीनवरती जे दिसतंय त्याच्यातील आपण की पॉईंट्स बघूया की कलेचे रूपे म्हणजे थोडक्यात आर्ट्स असतं जे नृत्यकला असेल किंवा बाकीच्या ज्या अदर सगळ्या कला आहेत, पेंटिंग्स असेल, तर त्या सगळ्याचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत, त्याचा अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे. त्याच्यानंतर साहित्य व स्थापत्य कला यांच्या ठळक पैलूंचा समावेश केला राहील. म्हणजे थोडक्यात जे आर्किटेक्चर होतं, मंदिरांची रचना होती किंवा वेगवेगळ्या आपल्याकडे शैली झालेल्या आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. आणि एक इम्पॉर्टंट पार्ट काय येतं, संत चळवळ. क्लिअर. त्यानंतर काय आहे, आता इथं जे 2 कलर दिलेत या कलरनुसार बघायचे की आपल्याला याच्यामध्ये हिस्ट्री शिकायची, इतिहास शिकायचे, परंतु इतिहास कसा आहे ते बघायचे. आपल्याला माहिती आहे इतिहास 3 पार्टमध्ये आपल्याकडे विभागला गेला आहे, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक. ओके, आता इथं आधुनिक आहे, तर आधुनिकमध्ये काय आहे, 18व्या शतकाच्या मध्यापासून आजपर्यंतच्या महत्त्वपूर्ण घटना, महत्त्वपूर्ण व्यक्ती आणि समस्या. ओके, त्यानंतर काय येतो, स्वातंत्र्य लढा. स्वातंत्र्य लढा म्हणजे काय, स्वातंत्र्य लढ्यातील विविध टप्पे आणि देशाच्या निरनिराळ्या भागातील स्वातंत्र्य लढ्यात योगदान देणारे महत्त्वाचे व्यक्ती आणि त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील योगदान. त्यानंतर काय, स्वातंत्र्योत्तर एकत्रीकरण आणि देशांतर्गत पुनर्रचना. म्हणजे हे सगळे पॉईंट्स आहेत ते आपल्याला आधुनिक भारतामध्ये शिकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय शिकायचे, जगाचा इतिहास. जगाचा इतिहास म्हणजे काय, आता जगाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत आपण वेगवेगळ्या प्रकारच्या महत्त्वाच्या घटना शिकलेलो होतो. जसं की औद्योगिक क्रांती होती, जागतिक युद्धे होती, देशांच्या भूसीमांची पुनर्रचना झाली, म्हणजे वर्ल्ड वॉर झाल्यानंतर वेगवेगळे देश आहेत त्यांच्या भूसीमांची पुनर्रचना झाली ते, वसाहतवाद, निर्वसाहतवाद, राजकीय तत्वज्ञान जसे की साम्यवाद, भांडवलशाही, समाजवाद. आता हे जे पाच आहेत ना, ह्या कन्सेप्ट आपल्याला क्लिअर पाहिजेत की वसाहतवाद म्हणजे नक्की काय, निर्वसाहतवाद म्हणजे नक्की काय, किंवा भांडवलशाही, समाजवाद, याच्या कन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय याच्यावरती डिस्क्रिप्टिव्ह तुम्हाला जे लिहायचे ते आपल्याला लिहिता येणार नाही जोपर्यंत ह्या कन्सेप्ट क्लिअर नसतील. क्लिअर? पहिल्यांदा आपण काय शिकलो UPSCच्या भाषेमध्ये, पहिल्यांदा जो आपण पाठ बघितला तो आर्ट अँड कल्चरचा बघितला. ओके, त्यानंतर आपण काय बघितला, इतिहास बघितला, म्हणजे दोन विषय क्लिअर झाले. त्यानंतर आहे भारतीय समाजाची ठळक वैशिष्ट्ये आणि भारताची विविधता, तर हे येतं सोशल इश्यूजच्या अंडर. मग त्याच्यामध्ये महिला व महिला संघटनांची भूमिका, लोकसंख्या त्या संबंधित मुद्दे, दारिद्र्य विकासात्मक प्रश्न, नागरीकरण यांच्याशी निगडीत समस्या, त्यावरील उपाययोजना आणि जागतिकीकरण, त्याचे भारतीय समाजावरील परिणाम. आता इथं सुद्धा कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आपल्याला पाहिजे, नागरीकरण, जागतिकीकरण. ओके, कारण डिस्क्रिप्टिव्ह लिहायचं म्हणजे कन्सेप्ट क्लिअर असल्याशिवाय आपण आपले मुद्दे मांडू शकत नाही. सामाजिक सबलीकरण, जातीयवाद, प्रांतवाद आणि धर्मनिरपेक्षता. हा तिसरा सब्जेक्ट झाला या पेपर म्हणजे GS फर्स्टच्या अंडर, पेपर क्रमांक 4च्या अंडर हा तिसरा सब्जेक्ट झाला. त्यानंतर येतो भूगोल. मग आता भूगोलमध्ये आपण जसं प्रिलिम्समध्ये बघितलं होतं की महाराष्ट्राचा, भारताचा आणि जगाचा भूगोल. ओके, प्राकृतिक भूगोल, सामाजिक भूगोल, तर तेच इथं आहे ना ते डिस्क्रिप्टिव्ह सांगितले. जसं की आता औद्योगिक सेवामध्ये प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय स्थानाला जबाबदार असणारे घटक, म्हणजे हा थोडासा इम्पॉर्टंट, म्हणजे थोडा रिलेटेड टू इकॉनॉमिक्स असा भूगोलचा हा इथं पॉईंट आपण बघतोय. त्यानंतर ज्या नैसर्गिक आपत्ती आहेत, भूकंप, सुनामी, ज्वालामुखी, म्हणजे ज्वालामुखीचा पूर्णपणे स्टडी डिटेल किंवा चक्रीय वादळ येतात ते किंवा भूकंप, त्या सगळ्याचा जो स्टडी आहे किंवा भौगोलिक वैशिष्ट्ये, जसं की जलाशय म्हणजे काय, समजा आता समुद्र आहे तर समुद्रातली वेगवेगळी वैशिष्ट्ये असतात किंवा वाळवंट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी वैशिष्ट्य असतात किंवा तिथं तयार झालेल्या ज्या काही गोष्टी आहेत, वाळवंटामध्ये सँड ड्यून प्रकार असतो किंवा मशरूम रॉक्स असतात, तर या सगळ्याचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. 2.
सॉरी, पेपर क्रमांक 5 सामान्य अध्ययन 2 म्हणजे GS 2. आता याच्यामध्ये आहे पॉलिटी म्हणजे संविधानाचे जे वेगवेगळे मुद्दे आहेत किंवा अदरच्या गोष्टी आहेत राज्यशास्त्राशी रिलेटेड ते, आणि आंतरराष्ट्रीय संबंध, भारताचे आंतरराष्ट्रीय संबंध. आता हे पूर्ण जे डिटेल आहे ते आपण एवढं डिटेल इथं बघणार नाहीये, फक्त याच्यापर्यंत ओव्हरलुक आपण या सगळ्याचा करूया की भारताचे संविधान किंवा संविधानिक योजनेची इतर देशाशी तुलना, म्हणजे आपलं जे एम लक्ष्मीकांत आहे पॉलिटी ते सगळं याच्यामध्ये आपण शिकणार आहोत की सरकारी धोरणे, घटक यांची संकल्पना किंवा विकास प्रक्रिया, विकास उद्योगी, अशासकीय संघटना, स्वयंसहायता गट, विविध गट व संघ, देणगीदार, धर्मादाय संस्था आहेत, त्या संस्थात्मक व इतर हितसंबंधित व्यक्ती आणि त्यांची भूमिका, समाजातील दुबळ्या घटका म्हणजे त्याच्यासाठी ज्या योजना आहेत दुबळ्या घटकांसाठी असलेल्या त्या, मग त्या योजनांची डिटेल स्टडी आपल्याला करावा लागतो, त्याच्यावरचे प्रश्न याच्यात येतात. आणि शेवटचा जो आहे तो म्हणजे काय सांगितलं, इंटरनॅशनल रिलेशन म्हणजे भारत आणि इतर राज्याशी असलेले संबंध. परंतु तिथं फक्त भारताचा इतर राष्ट्रांशी असलेला संबंध येत नाही, तर त्या संबंधातून गोष्टी ज्या घडतात, ज्या काही करार घडतात मोठे मोठे, त्या करारांचा अभ्यास करायला लागतो, त्या करारांचा भारताच्या हितावर काय परिणाम होतो त्याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संघटना म्हणजे जसे WTO आहे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन आहे, WHO आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे किंवा IMF आहे, ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्यांचा अभ्यास करावा लागतो. मग त्याच्यात कुठले कुठले देश आहेत, G20 मध्ये कुठले देश आहेत, मग ह्या सगळ्यांचा अभ्यास करून त्यांचा भारताचा आणि इतर देश आहे त्या सगळ्यांचा आपल्याला एक असा रिदमिक अभ्यास करून त्याच्यावरचे प्रश्न आहेत ते सोडवावे लागतात. त्यानंतर आहे सामान्य अध्ययन 3 पेपर क्रमांक 6. तर याच्यामध्ये इकॉनॉमिक्स हा पहिला मुद्दा आहे, म्हणजे अर्थव्यवस्था. थोडक्यात अर्थशास्त्र ह्या सब्जेक्टमध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी आहेत ज्याचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. जसं की नियोजनासंबंधित मुद्दे म्हणजे बजेट येतं आपलं वर्षाचं, त्याच्यावरचे प्रश्न असतात, किंवा जे काही कर इन्कम टॅक्स रिलेटेड प्रश्न असतात. त्याच्यानंतर काही साधन संपत्तीचे एकत्रीकरण, वाढ, विकास व रोजगार, सर्वसमावेशक वाढ म्हणजे सस्टेनेबल जे ग्रोथ असते ती, आणि त्यातून उद्भवणाऱ्या समस्या किंवा सरकारी अर्थसंकल्प, तर या सगळ्याचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर इथं छोटासा मुद्दा एक येतो, तो येतो कृषी या घटकाशी. आता आपल्याला माहिती आहे अर्थव्यवस्थेचा बॅकबोन काय आहे, आपल्याला म्हणतात शेती. तर शेतीविषयक काय आहे, मुख्य पिके आणि पीक पद्धती, सिंचन आणि सिंचन पद्धती, साठवण, शेती उत्पादकांची वाहतूक व विपणन, मर्यादा संबंधित अडचणी, म्हणजे शेतीमालाविषयी जे काही आहे त्याचं उत्पादन करणं किंवा या संबंधित सगळ्या अडचणी आहेत, किंवा तंत्रज्ञान म्हणजे शेतकऱ्यांच्या आता जे शेतीमध्ये तंत्रज्ञान विकसित होत आहे त्याच्या रिलेटेड करंट अफेअर आपल्याला येत असतात, त्याच्यावरती असणारे प्रश्न किंवा किमान आधारभूत किंमत म्हणजे MSP म्हणजे नक्की काय ते आपल्याला समजलं पाहिजे.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याचा आपल्याला याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे. आणि शेवटचा याच्यातला जो आहे तो विज्ञान व तंत्रज्ञान घडामोडी, त्यांचे उपाययोजन म्हणजे सायन्स. आता सायन्समध्ये काय आहे, जे काही स्पेस आहे किंवा सायन्समध्ये वेगवेगळे जे आपल्याला रोग आहेत, आजार आहेत, त्या सगळ्यांचा अभ्यास असतो. त्याच्यातले इन डिटेल सगळ्या गोष्टी असतात. जसं की आता इथं बघूया, संगणक, रोबोटिक्स, सूक्ष्म तंत्रज्ञान, जैव तंत्रज्ञान याच्याशी रिलेटेड सगळ्या गोष्टी आहेत. त्याला करंट अफेअर लिंक असतं आणि त्याच्यातले बेसिक पॉईंट क्लिअर असले आपल्याला तर त्याच्यानुसार करंट अफेअर लिंक करून आपण प्रेडिक्ट करू शकतो की ह्या वर्षीच्या मेन्समध्ये कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि इथं अजून एक पॉईंट आहे पर्यावरण प्रदूषण, म्हणजे इथं पर्यावरणाशी रिलेटेड गोष्टी सगळ्या येतात. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा काय, आपत्ती आणि आपत्ती व्यवस्थापन, म्हणजे हा UPSC मध्ये येतो डिझास्टर अँड डिझास्टर मॅनेजमेंट, म्हणजे जे काही मानवनिर्मित आपत्ती असतात किंवा नैसर्गिक आपत्ती असतात, तर या सगळ्यांचं मॅनेजमेंट तुम्ही ॲज अ प्रशासकीय लेवलला कसे कराल या संदर्भात इथं आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर हा खूप छोटा पॉईंट आहे परंतु इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये एक दोन प्रश्न जर आले तर स्कोअर होऊन जातो. त्यानंतर अंतर्गत सुरक्षा म्हणजे इंटरनल सिक्युरिटी हे सगळं आहे. तर याच्यामध्ये सामाजिक नेटवर्किंग साईटची भूमिका, सायबर सुरक्षेच्या मूलभूत बाबी, आर्थिक गैरव्यवहार, त्यावरील प्रतिबंध, सुरक्षा आव्हाने आणि सीमा क्षेत्रातील त्यांचे व्यवस्थापन, तसं दहशतवाद, म्हणजे ह्या सगळ्याचा एकत्रित स्टडी आपल्याला इंटरनल सिक्युरिटीमध्ये करायचा आहे. तर हे काय झालं पेपर क्रमांक 3, आपण GS 3 आणि नेक्स्ट पेपर क्रमांक. आता याच्यानंतर आपण बघणार आहे सामान्य अध्ययन 404 GS paper क्रमांक 7. तर याच्यामध्ये नीतिशास्त्र म्हणजे थोडक्यात आपल्याला एथिक्सचा अभ्यास करायचा आहे. याच्यामध्ये मग बरेचसे जे काही विचारवंत असतात त्या सगळ्या विचारवंतांचं जे काही थेरीज त्यांनी डेव्हलप केलेले आहेत, जे काही त्यांचा अभ्यास आपल्याला करायचा असतो त्याच्यावरती प्रश्न येतात. परंतु त्याच्यानंतर इथं आपण जर थोडक्यात डिटेल बघितलं तर जे मूल्य असतात प्रशासकीय सेवा करताना, तर त्याच्यामध्ये सगळ्या आजूबाजूच्या सामाजिक घटकांचा जो काही रोल आहे किंवा तुमचा काही रोल आहे याचा एकत्रित अभ्यास असतो आणि त्याच्यावरती आपल्याला प्रश्न असतात. आता जे शेवटचे दोन पेपर आहेत ते आहेत पेपर 8 आणि 9, ज्याच्यामध्ये ऑप्शनल सब्जेक्ट आहेत. 250-250 मार्काचे दोन पेपर आहेत. तर खूप सारे ऑप्शनल सब्जेक्ट आहेत. आपण ज्याच्यामध्ये डिग्री केलेली असते शक्यतो तेच आपण ऑप्शनल सब्जेक्ट म्हणून घेतले तर इथं आपल्याला स्कोरिंग होऊन जातं. जसं की कृषी आहे, पशुसंवर्धन, पशुविज्ञान, मानवशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, स्थापत्य अभियांत्रिकी, वाणिज्य व लेखाशास्त्र, अर्थशास्त्र, विद्युत अभियांत्रिकी, भूगोल, भूशास्त्र, इतिहास.
विधी, व्यवस्थापन, मराठी साहित्य, गणित, मॅथ्स, यांत्रिकी, अभियांत्रिकी, वैद्यकशास्त्र, तत्वज्ञान, फिलॉसॉफी, भौतिकशास्त्र, राज्यशास्त्र व आंतरराष्ट्रीय संबंध हा सगळ्यात जास्त घेतलेला सब्जेक्ट आहे. मानसशास्त्र, लोकप्रशासन, समाजशास्त्र, सांख्यिकी आणि प्राणीशास्त्र. तर अशा प्रकारचे ऑप्शनल सब्जेक्ट आपल्याला अवेलेबल असतात. आता आपण प्रिलिमचं स्वरूप बघितलं, ओके, अभ्यासक्रम बघितला. प्रिलिम्समधनं क्वालिफाय झाला आपण मेन्समध्ये येतो. मेन्समधले 9 पेपर आहेत ते सोडवायचे, त्याच्यानंतर आपण त्याच्यातून क्वालिफाय होऊन मुलाखतीस पात्र होतो आणि मुलाखतीतून तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट मध्ये आपलं नाव येतं. तर अशा प्रकारे 2025चा MPSCचा पॅटर्न आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये बघितला.